छान अशी वाव. आता हा जो फॅब्रिक तुम्हाला मिळतोय ना, हा नाजमीन फॅब्रिक देण्यात आलेला आहे, हेवी नाजमीन देण्यात आलेला आहे आणि त्यावर तुम्ही इथे पहा सिक्वेन्सचे काम करण्यात आलेलं आहे ट्रेडिशनल बांधणी डिझाईनवर. आता ही जी साडी आहे ना, साई शिफॉन फॅब्रिक तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा पहा, एकदम छान असा साई शिफॉन बेसचा हा कपडा तुम्हाला मिळतोय आणि लुक वाईज तुम्ही पहा बांधणी पॅटर्नवर इथे चेक्स देण्यात आलेले आहे, चेक्स सोबत आणि इथे छान असा लुक देण्यात आलेला आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं अजून भविष्य करिअर पुढे करायचं असेल, तुम्ही पुढे अजून ग्रो करू इच्छित आहात तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका, कारण की मी अशाच प्रकारे कपड्याच्या बिझनेस रिलेटेड तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असते आणि त्यामध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्ही कशा प्रकारे तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो चला, आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे. आज मी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे बांधणी साडीचं कलेक्शन आहे ना त्याचं काही रँडम सॅम्पल्स. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे इथे होणार आहे आणि ते म्हणजे हे रेड कलरचं छान असं एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एकदम ट्रेडिशनल बेसवर असणार आहे सॅम्पल. आता तुम्ही इथे पाहत आहेत फॅब्रिक जो आहे ना तुम्हाला हा शिफॉन बेसवर मिळत आहे आणि त्यावर साटिनची बॉर्डर आहे. म्हणजे की इथे पहा, हा जो कपडा तुम्हाला इथे मिळतोय ना हा साटन देण्यात आलेला आहे. अजून यामध्ये जे लाइनिंग्स तुम्हाला दिसत आहेत ना या साटिनच्या लाइनिंग इथे ठेवण्यात आलेल्या आहे. आणि ओव्हरऑल साडी तुम्ही पहा तर एकदम जो राजस्थानी ट्रेडिशनल जे लुक म्हणतात, जसं की हे तुम्ही इथे पाहत आहेत स्वस्तिक पॅटर्न आहे, यावर हत्तीची डिझाईन देण्यात आलेली आहे. तर ह्या वस्तू ना शुभ प्रसंगीसाठी जास्त शुभ मानले जातात, म्हणून या प्रकारच्या न्यू काही डिझाईन आहेत ना त्या मी इथे तुमच्या ही डिझाईन इथे रेडी करण्यात आलेली आहे. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर ऑप्शन मिळतात, सेट वाईज तुम्हाला इथे वस्तू मिळत असते, सिंगल पीस मिळणार नाही. ओनली होलसेलमध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात, होलसेल तुम्हाला सगळं काही इथे मिळेल. तर चला मित्रांनो जाऊया आपण आपली जी नेक्स्ट साडी इथे होणार आहे ती म्हणजे ही छान अशी वाव. आता हा जो फॅब्रिक तुम्हाला मिळतोय ना हा नाजमीन फॅब्रिक देण्यात आलेला आहे.
हेवी नाजमीन देण्यात आलेला आहे आणि त्यावर तुम्ही इथे पहा सिक्वेन्सचे काम करण्यात आलेलं आहे ट्रेडिशनल बांधणी डिझाईनवर. आणि मित्रांनो त्यासोबत जर मी गोष्ट करू तर हे ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस याच्यासोबत पेअर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आहे ना ही एकदम अट्रॅक्टिव्ह. आणि मित्रांनो या साडीच्या जर मी वजनची गोष्ट करू ना, एकदम लाईट अँड वेट, एकदम हलकी साडी तुम्हाला इथे मिळते. म्हणजे की लुक वाईज पण ही वस्तू अट्रॅक्टिव्ह आहे आणि घातल्यानंतर एकदम कम्फर्टेबल आहे. आणि मेन म्हणजे हा कपडा ना एकदम ठहराववाला कपडा आहे. म्हणजे की आपल्याकडे जर डोक्यावर पदर वगैरे आहे, आपण मोठ्यांचा आदर म्हणून पदर घेत असतो, तर त्यावेळेलाही ही वस्तू एकदम जास्त कामात येते, कारण की हा सटकणारा पदर नाही आहे. म्हणजे याची जी पोत आहे तीही एकदम चांगली तुम्हाला मिळते. जाऊया पुढे आणि पाहूया आपली जी नेक्स्ट इथे पॅटर्न आहे. वाव, तर ही जी पॅटर्न इथे मिळते ना ही पहा एकदम ट्रेडिशनल जे लुक आहे ना, ऑथेंटिक लुक जर तुम्हाला कशाचा हवा असेल ना तर हा एकदम ऑथेंटिक साडी आहे. ऑथेंटिक बांधणी जी प्रिंटिंग आहे ना ती इथे आहे. एकदम सिम्पल सोबर कलर कॉम्बिनेशन आहे. पिंक, ग्रीन आणि येलो तिघांचं छान असं कॉम्बिनेशन करून ही वस्तू इथे तुम्हाला रेडी करण्यात आलेली आहे. आणि ही वस्तू तुम्हाला विथ ब्लाऊज पीस आहे. कपडा पण एकदम लाईट अँड वेट तुम्हाला मिळतो, एकदम वेवी फॅब्रिक इथे तुम्हाला मिळत आहे मित्रांनो. ब्रीथेबल कपडा तुम्हाला इथे मिळत आहे. जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट जी बांधणी पॅटर्न आहे ती. वाव, आता तुम्ही जे लास्ट दोन सॅम्पल पाहिलेत ना तर ते एकदम ब्रीथेबल आणि सॉफ्ट फॅब्रिक होते, पण ही जी वस्तू आहे ही तुम्हाला हेवी फॅब्रिक मिळत आहे, हेवी कपडा मिळत आहे, कारण की हा हेवी सिंथेटिक आहे. लेस बॉर्डर तुम्ही इथे पहा, लेस बॉर्डर पण एकदम छान अशी ट्रेडिशनल ठेवण्यात आलेली आहे. त्यावर तुम्ही पहा लेअर, तुम्ही पहा लेअर ही एकदम छान इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. स्टोनवर्कचं काम करण्यात आलेलं आहे आणि मेन म्हणजे यावर तीन वेगवेगळ्या कलरचं पेडिंग काम करण्यात आलेलं आहे. आता पेडिंग कॉन्सेप्ट म्हणजे हा तुम्ही इथे पहा एक येलो कलर इथे देण्यात आलेला आहे, सेंटरमध्ये ऑरेंज आणि लास्टमध्ये तुम्ही पहा ब्राऊन कलर आहे. तर हे तिघं कलर जे आहे एकामेकांना कॉन्ट्रास्ट जातील. हे पहा तुम्हाला माझ्या खांद्याच्या डिझाईनने आयडिया येत असेल की कशी वस्तू आहे. तर ही पण एकदम ट्रेडिशनल वस्तू तुम्हाला मिळते. पदरची जर मी याची गोष्ट करू तर हे पहा हा याचा पदर तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. एकदम 100% ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक वस्तू तुम्हाला या ठिकाणी ही देण्यात येत आहे. विथ ब्लाऊज पीस ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. जाऊया पुढच्या साडीकडे आणि पाहूया आपली नेक्स्ट जी साडी आहे. वाव, आता ही जी साडी आहे ना साई शिफॉन फॅब्रिक तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा पहा एकदम छान असा साई शिफॉन बेसचा हा कपडा तुम्हाला मिळतोय. आणि लुक वाईज तुम्ही पहा बांधणी पॅटर्नवर इथे चेक्स देण्यात आलेले आहे, चेक्स सोबत आणि इथे छान असा लुक देण्यात आलेला आहे. आणि फिनिशिंग तुम्ही पाहाल ना तर एकदम छान अशी फिनिशिंग याची प्रिंटिंगचीही देण्यात आलेली आहे.
कपडा एकदम तुम्हाला वेवी आणि ब्रीथेबल इथे मिळत आहे. आणि मित्रांनो, जर मी याची क्वालिटीची गोष्ट करू तर A1 क्वालिटीची वस्तू आहे. धुतल्यानंतरही या वस्तूंचा कलर जाणार नाही किंवा कपडा खराब होणार नाही, ह्या वस्तूची गॅरंटी तुम्हाला मिळते. म्हणून बिझनेस करायचा असेल आणि अशी कोणती जागा शोधत असाल ज्या ठिकाणी तुम्ही ट्रस्ट करू शकतात आणि तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये इथे सगळ्या वस्तू मिळतील, तर अजमेरा फॅशन बेस्ट आहे. कारण की आमच्या इथे ओव्हरऑल 45 रुपीजपासून स्टार्टिंग रेंज आहे साडीजमध्ये. सिल्क साडीजमध्ये 240 रुपीजपासून आहे आणि कॉटन साडीजमध्ये 130, म्हणजे की तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू मिळतील. Not only sarees पण मेन्सवेअर, किड्सवेअर, लेहंगा, नाईटी, अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून ही प्लेस तुमच्यासाठी खूप छान आहे, कारण की एकाच जागेवर तुम्हाला सगळं मिळतं. हा एक प्लस पॉईंट आहे, तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायची गरज नाही पडावी लागत. जाऊया आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल. आणि ती म्हणजे ही एकदम तुम्ही पहा, एकदम अशी म्हणतात ना अगोदरपासून जी बांधणी डिझाईन जी आहे ना ती खास करून राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या तीन प्रदेशांमध्ये सगळ्यात जास्त वापरण्यात आलेली आहे, कारण की याचा ट्रेडिशनल बेसवर खूप जास्त महत्त्व मानण्यात येतं. तर ही एकदम ट्रेडिशनल वस्तू आहे आणि तुम्ही पहा त्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे, स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे. कलर जर तुम्ही मित्रांनो पाहाल ना तर ग्रीन कलर तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्यावर येलो आणि रेडचं छान असं काम करण्यात आलेलं आहे. तर ही वस्तू पण तुम्हाला एकदम असं छान मिळत आहे मित्रांनो. जर तुम्हाला वस्तूची प्राइस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला पूर्ण सेट ऑनलाईन ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्ही B2B आमच्याशी जुळू शकतात. B2B म्हणजे business to business. I hope तुमच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मित्रांनो.